नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गवळण गाणार आहे. मन लागे ना राधेचं, राधा राही विचारात. मन लागे ना राधेचं, राधा राही विचारात. वाट बघते कृष्णाची, उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची, उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची, उभी राहून दारात. मन लागे ना राधेचं, राधा राही विचारात. मन लागे ना राधेचं, राधा राही विचारात. वाट बघते कृष्णाची, उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची, उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची, उभी राहून दारात. राधा झाली या हैराण, तिचं हरीकड ध्यान. राधा झाली या हैराण, तिचं हरीकड ध्यान. वेड लागल राधेला त्या सावळ्या देवाचं. व वेड लागल राधेला त्या सावळ्या देवानं. भान हरपून गेलं या त्या मुरलीच्या सुरात. भान हरपून गेलं या त्या मुरलीच्या सुरात. वाट बघते कृष्णाची, उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची, उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची, उभी राहून दारात. रानावनाच्या सोहळ्यात उभी गोपाळ मेळ्यात. राधावनाच्या सोहळ्यात उभी उभी गोपाळ मेळ्यात. विष्णुरूपी तो गोपाळ भरला राधेच्या डोळ्यात. विष्णुरूपी तो गोपाळ भरला राधेच्या डोळ्यात. ब्रह्म पाहिलं राधेनं एका गोकुळच्या पोरात. ब्रह्म पाहिला राधेनं एका गोकुळच्या पोरात. वाट बघते कृष्णाची, उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची, उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची, उभी राहून दारात. झाली गोकुळ बदनाम, प्राण सखा तो घनश्याम. झाली गोकुळ बदनाम, प्राण सखा घनश्याम.
श्यामसुंदर गिरधारी तिच्या मुखामध्ये नाम. श्यामसुंदर गिरिधारी त्याच्या मुखामध्ये नाम. हरी किसन भुलवितो तिच्या मनाच्या भोवऱ्यात. हस हरी किसन भुलवितो तिच्या मनाच्या भोवऱ्यात. वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. धाक घरात सासूचा ध्यास राधेला कृष्णाचा. धाक घरात सासूचा ध्यास कृष्ण राधेला कृष्णाचा. जाई यमुना काठाला माट घेऊन पाण्याचा. जाई यमुने काठाला माट घेऊन पाण्याचा. मिळे प्रेमाचा होकार राधे तुझ्या नकारात. मिळे प्रेमाचा होकार राधे तुझ्या नकारात. वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. मन लागे ना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. उभी राहून दारात. उभी राहून दारात. उभी राहून दारात. नमस्कार. अशी नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.